हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शाही व्हेज कोरमा बनवणार आहोत. हॉटेल, रेस्टॉरंट किंवा लग्नाच्या पंक्तीत बनवतात अगदी तसाच हा कोरमा बनवायला अगदी सोपा आहे, पटकन बनतो आणि चवीला तर अप्रतिम लागतो. तर शाही व्हेज कोरमा बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर एका पातेलीत चार ते पाच चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यावर लगेचच यामध्ये चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे उभे चिरलेले टाकायचे आहेत. आता हे कांदे आपल्याला अगदी लाल होईस्तोवर परतून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे आपला कांदा व्यवस्थित असा शिजला आहे, छान लाल झाला आहे. आता यामध्ये आपण चार ते पाच लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे टाकायचे आहेत. आता आलं आणि लसूण तेलावर थोडं परतून घ्यायचं आहे. आता आपला कांदा असा व्यवस्थित शिजला आहे, हा गार करायचा आणि मग नंतर ह्याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. या पेस्टमुळेच आपल्या भाजीची चव वाढणार आहे. आता आपण एक फ्रेश गरम मसाला बनवणार आहोत. तो या भाजीला छान चव आणि सुगंध देईल. त्यासाठी सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यात एक चमचा जिरे, एक जावित्री, चार हिरवी वेलची, एक मसाला वेलची, एक इंच दालचिनीचे तुकडे, चार ते पाच लवंग, सात ते आठ काळी मिरी आणि एक छोटा जायफळाचा तुकडा घ्यायचा आहे आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी फ्रेश असा गरम मसाला इथे तयार झालेला आहे. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर भाजून घेतलेला कांदा घेणार आहोत. त्यानंतर गरम पाण्यात भिजलेले आठ ते दहा काजूचे तुकडे यामध्ये टाकणार आहोत आणि याची फाईन पेस्ट करून घेणार आहोत. इथे आपली कांदा आणि काजूची पेस्ट तयार झालेली आहे. बघू शकता, अगदी क्रीमी अशी ही पेस्ट तयार होते. आता या भाजीसाठी आपण एक दह्याचं मिश्रण तयार करणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी दही घेतलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे धणे पावडर आणि एक चमचा बेसन घालणार आहोत. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं दही आणि सर्व मसाल्यांचं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण व्हेज कोरमा बनवायला घेऊया. त्यासाठी एका पातेल्यात तीन चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक ते दोन तमालपत्र, जिरे एक चमचा, एक इंच दालचिनी, एक स्टारफूल, दोन ते तीन हिरवी वेलची, चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंग आणि एक छोटा तुकडा जावित्री टाकायची आहे. आता हे सर्व खडे मसाले तेलावर परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये एक ते दोन हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आहे आणि तीही मसाल्यांसोबत परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण दह्याचं मिश्रण तयार केलं होतं ते घालायचं आहे. आता हे मिश्रण तेलावर छान असं परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण परतत असताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, कारण आपण यामध्ये बेसन घातलं आहे. आता हे सर्व मिश्रण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता, इथे मिश्रणाला तेल सुटलं आहे.
मिश्रण छान शिजलं आहे. आता यामध्ये आपण जी कांदा आणि काजूची पेस्ट केली होती ती घालून घेणार आहोत. आता ही कांदा काजूची पेस्टही व्यवस्थित अशी या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही ग्रेव्ही शिजवताना वाटलं की ग्रेव्ही थोडी सुकी आहे तर यामध्ये तुम्ही थोडं गरम पाणी घालू शकता. आता या ग्रेव्हीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मीठ ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली इथे ग्रेव्ही रेडी झालेली आहे. ग्रेव्ही पूर्ण शिजली की यामध्ये आपण वाफवलेल्या भाज्या घालणार आहोत. त्यामध्ये एक कप मटार, एक कप गाजरचे तुकडे, एक कप फ्लॉवरचे तुकडे, एक कप फरसबी हे घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक कप शिमला मिरचीचे तुकडे न वाफवता घालायचे आहेत. आता या सर्व भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या व्यवस्थित अशा ग्रेव्हीमध्ये कोट झाल्या पाहिजे. मिक्स झालेल्या ह्या भाजीमध्ये आता आपण एक ग्लास गरम पाणी घालणार आहोत. आता ही भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये पाव किलो पनीरचे तुकडे घालायचे आहेत. हे पनीरचे तुकडे भाजीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि या भाजीवर झाकण देऊन ही भाजी आपण दहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. आता आपण झाकण उघडून बघूयात. भाजीला खूप छान सुगंध सुटला आहे, रंगही खूप छान आला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे. त्यानंतर आपण जो गरम मसाला तयार केला आहे तो आपण दोन चमचे यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर ह्यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायची आहे. भाजी अगदी घट्टसर बनली आहे, टेक्स्चरही एकदम क्रीमी आलेलं आहे. इथे आपला शाही व्हेज कोरमा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.